नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Jayesh Rahate Vlogs यूट्यूब चॅनलवर. आमच्या संगमेश्वर तालुक्यात नांदळज गावची ग्रामदेवता आई सुखाईदेवीचा शिमगोत्सव मोठ्या थाटामाटात पार पाडला जातो. शिमग्याच्या आदल्या दिवशी आईला रूपं लावली जातात व त्याच रात्री माडाची पूजा करून तो माड सर्व ग्रामस्थ वाजत गाजत खेळवत मोठ्या आनंदाने सहानेवर आणतात. त्यानंतर पालखी देवळातून सहानेवर आणली जाते. सर्व गावातील मंडळी मोठ्या आनंदाने पालखी नाचवण्याचा आनंद लुटतात.
कोकणचा शिमगा सण लय भारी, ढोल ताशांचा गजर होतो सानेवरी. कोकणचा शिमगा सण लय भारी, ढोल ताशांचा गजर होतो सानेवरी. आई माझी पालखीत बसून निघाली भक्तांच्या घरी.
त्यानंतर जो माड आणलेला असतो तो सहानेवर सर्व ग्रामस्थ मिळून उभा करतात व दुसऱ्या दिवशी दुपारी गावातील सर्व मंडळी जमा होतात व मोठ्या उत्साहात आनंदात आई सुखाईदेवीची पालखी नाचवतात. शिमगोत्सवाला एक वेगळाच आनंदाचं उधाण येतं.
फागाचा महिना जीवाची दैना, फागाचा महिना जीवाची दैना, होळी सण हा मोठ्या मानाचा, जीवा भावाचा, गुलाबी बावटा भगवा निशाण शिमगा माझ्या गावाचा. गुलाबी बावटा भगवा निशाण शिमगा माझ्या गावाचा. गुलाबी बावटा भगवा निशाण शिमगा माझ्या गावाचा. गुलाबी बावटा भगवा निशाण शिमगा माझ्या गावाचा.
खेळा देवाचा सगळ्यात सजला, खेळा देवाचा सगळ्यात सजला, मळवट कपाळी देवाचा. गावदेव माझा रूपान सजला, तुरा देवाला मानान कोला, तुरा देवाला मानान कोला, तुरा देवाला मानान कोला. दाग दागिना देवावर चढला, मान करण खुर पालखीचा धुला, खेळा देवाचा सगळ्यात सजला, खेळा देवाचा सगळ्यात सजला, मळवट कपाळी देवाचा. त्या गुलालाचा. हे गुलाबी बावटा भगवा निशाण शिमगा माझ्या गावाचा. गुलाबी बावटा भगवा निशाण शिमगा माझ्या गावाचा.
मित्रांनो, होम लावण्याच्या आधी त्याची पूजा केली जाते. त्यानंतर सर्व ग्रामस्थ तसेच लग्न झालेली जोडपी त्या होमाच्या सभोवताली फेऱ्या मारतात. तशाच फेऱ्या माडाच्या भोवतीही मारल्या जातात व त्यानंतर होम पेटवला जातो. होम पेटवल्यानंतर खरी परीक्षा असते ती म्हणजे नवीन लग्न झालेल्या जोडप्यांची. त्या धगधगत्या होळीच्या ज्वाळा आणि त्या होळीच्या भोवती नवरदेवाला धावत धावत फेऱ्या माराव्या लागतात व त्या होळीत नारळ टाकावा लागतो. त्यावेळी त्या ज्वाळांचे प्रचंड चटके शरीराला लागत असतात, तरीही त्यात एक वेगळाच आनंद मिळत असतो मित्रांनो. एक विलक्षण ऊर्जा मिळत असते शरीराला, जणू आई सुखाईदेवी आपल्या सर्व लेकरांना आशीर्वाद देत असते. गावातील लहान मुले पूर्ण अंगाला चिखल फासून येतात, जणू काही डुक्कर बनून येतात, खूप मजा करतात. तेही होळीच्या भोवती फेऱ्या मारतात, नाचतात, काहींच्या अंगावर चिखल उडवतात. या सर्वांमुळे आई सुखाईदेवीच्या शिमगोत्सवाला एक वेगळाच रंग येतो.
कोकणचा शिमगा सण लय भारी, ढोल ताशांचा गजर होतो सानेवरी.
आई माझी पालखीत बसून निघाली भक्तांच्या घरी. आई माझी पालखीत बसून निघाली भक्तांच्या घरी.
कोकणचा शिमगा सण लय भारी, ढोल ताशांचा गजर होतो सानेवरी. कोकणचा शिमगा सण लय भारी, ढोल ताशांचा गजर होतो सानेवरी. आई माझी पालखीत बसून निघाली भक्तांच्या घरी. आई माझी पालखीत बसून निघाली भक्तांच्या घरी. आई माझी पालखीत बसून निघाली भक्तांच्या घरी. आई माझी पालखीत बसून निघाली भक्तांच्या घरी.
आनंदले गाव हे सारे, सडा रांगोळीने घर सजविले.
उधळून गुलाल रंग हे माय पालखीत बसून सजविले. पालखीत बसून सजविले, पालखीत बसून सजविले. तुझ्या नावाची निशान काठी, तुझ्या नावाची निशान काठी, डोळे कशी वाऱ्यावरती. आई माझी पालखीत बसून निघाली भक्तांच्या घरी. आई माझी पालखीत बसून निघाली भक्तांच्या घरी. आई माझी पालखीत बसून निघाली भक्तांच्या घरी. आई माझी पालखीत बसून निघाली भक्तांच्या घरी.
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आमच्या सुखाई आईचा शिमगोत्सव? कमेंट करून नक्की सांगा व आवडल्यास लाईकही करा. भेटू लवकरच. आई सुखाई देवीचा विजय असो.
कोकणचा शिमगा सण लय भारी, ढोल ताशांचा गजर होतो सानेवरी.
आनंदले गाव हे सारे, सडा रांगोळीने घर सजविले.
उधळून गुलाल रंग हे माय पालखीत बसून सजविले, पालखीत बसून सजविले, पालखीत बसून सजविले. तुझ्या नावाची निशान काठी, तुझ्या नावाची निशान काठी, डोळे कशी वाऱ्यावरती. आई माझी पालखीत बसून निघाली भक्तांच्या घरी.
आई माझी पालखीत बसून निघाली
आई माझी पालखीत बसून निघाली.
आई माझी पालखीत बसून.